ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की ज्यावेळी सत्ता स्थापनेच्या वेळी माझा गेम करण्याचा प्रयत्न हा फडणवीसांनी केले असल्याची माहिती मला शिंदे गटातील एका आमदाराने सांगितले आहे, असा गंभीर आरोप त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला आहे.
आता क्रिमिनल लोकांना या सरकारनं जर मदत करत राहिली तर त्यांची ताकद वाढणार झाली की त्यांना माहीत राहते क्रिमिनल लोकांना माझ्या मागं गृहमंत्री आहे, माझ्या मागं मुख्यमंत्री आहे, म्हणून त्यांची हिंमत वाढते. अशा हिंमतीतून असे गैरप्रकार खूप होतात आणि हे सरकार सत्तेसाठी, निवडणुका जिंकण्यासाठी कोणत्याही स्तराला जायला तयार आहे, कोणत्याही स्तराला, मग देवेंद्रजी असू द्या का शिंदे सरकार असू द्या, कोणत्याही स्तराला हे लोक जाण्यासाठी तयार आहेत. मग घरात भावाभावाचे भांडणं लावण्यासाठी तयार आहेत, चुलत्या पुतण्याचे भांडणं लावण्यासाठी तयार आहेत. एकीकडे तुम्हाला सांगतो, मला एका शिंदे गटाच्या एका आमदारांनी सांगितलं, ही वास्तुस्थिती आहे, शिंदे गटाच्या आमदारांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा सुरतला होते तेव्हा देवेंद्रजींनी तुमचा गेम करण्याचे आदेश दिले होते, म्हणून तुम्हाला दवाखान्यात भरती केलं होतं आणि तुम्हाला हृदयविकाराचा झटका आल्याचं खोटं प्रसार माध्यम केलं होतं तुमचा गेम करण्याच्या दृष्टिकोनानं. मग हे जर आमदाराचं असं सत्तेसाठी करू शकतात तर आम लोकांचं काही करू शकतात.